नमस्कार मित्रांनो, सर्वांना शुभ सकाळ. आपला दिवस आनंद जावो. मित्रांनो, पाहू शकता आता पाऊस उघडलेला आहे आणि ऊन पडायला लागले. गेले काही दिवस सतत पाऊस चालू होता आणि त्याच्यामुळेच मैदान बंद होते. पण लवकरच आता मैदान चालूसुद्धा होतील येत्या काही दिवसात. आणि मित्रांनो, सर्वांनाच आतुरता आहे पेडगाव हिंदकेसरी मैदानाची. आणि मित्रांनो, पेडगाव हिंदकेसरी म्हटलं की गेल्या वर्षी बकासूरने विक्रम केला होता, सलग 2 दिवसात दोनदा हिंदकेसरी. आणि तेच रेकॉर्ड पुन्हा एकदा चालू ठेवण्यासाठी बकासूर सज्ज झाला आहे. पण मित्रांनो, बकासूरचा पायरा कोण असेल? संपूर्ण बकासूर प्रेमी असतील यांची इच्छा आहे की बकासूरसोबत छत्रपती संभाजीनगरचा आणि अमित भाडे यांचा चिमण्या हा पळावा. कारण मित्रांनो, या गाडीला तुफान असा वेग लागेल. चिमण्या सलग 10 दिवस एक नंबर मानकरी आहे. आणि बकासूरबद्दल तर काही बोलण्याची गरज नाही. बकासूर 10 वेळा हिंदकेसरी झाला आहे. बघूया ही जोडी पळेल का? संपूर्ण बकासूर प्रेमी असतील, बैलगाडा प्रेमी असतील यांची इच्छा आहे. बघूया, आतुरता एकच, पेडगाव हिंदकेसरी.